आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डॉक्टर संपदाताई मुंडे यांनी गरिबीतून घेतले शिक्षण, मृत्यूनंतरही त्यांच्यावर आरोप का? सचिन बाळासाहेब देशमुख यांचा सवाल. घाटनांदूरचे उपसरपंच तथा राष्ट्रवादीचे युवा नेते सचिन बाळासाहेब बापूसाहेब देशमुख यांनी सरकारला प्रश्न केलाय की स्वर्गीय डॉक्टर संपदाताई मुंडे यांनी गरिबीतून शिक्षण घेतले, मृत्यूनंतरही त्यांच्यावर आरोप का? तसेच कष्ट करून आई वडिलांनी मुलीला शिकवले आणि त्यांच्या वाटेला दुःख आले. राजकीय नेते असे बेताल वक्तव्य करत आहेत. डॉक्टर संपदाताई यांच्या आत्म्याला शांती लाभेल का? बाळासाहेब देशमुख भाऊ बाळासाहेब देशमुख यांनी त्यांचे विचार व्यक्त केले आहेत की भाऊबीजेच्या दिवशी आत्महत्या केलेल्या डॉक्टर युतीच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र या घटनेने हादरलाय. आरोग्य व्यवस्थेतील भ्रष्टाचार, कंत्राटी पद्धतीचा शोषणकारी चेहरा आणि पोलिसांच्या अमानुष्य वृत्तीचे वास्तव्य उघड केले. या घटनेतून समाजाने या व्यवस्थेतील अंधारावर प्रकाश टाकण्याची वेळ आली आहे. भाऊबीजेच्या दिवशी कोदबन, पोस्ट चिचवण, तालुका वडवणी, जिल्हा बीड या गावातील एम बी बी एस असणारी डॉक्टर संपदाताई मुंडे या गावावर दुःखाचा डोंगर पसरला आणि सोशल मीडियावर एक डॉक्टर असणाऱ्या गरिबीतून शिक्षण घेणाऱ्या मुलीवर आरोप केले जातात. कोणी जातीचा विषय मांडतो, कोणी जिल्ह्याचा विषय मांडतो, कोणी राजकारणाचा विषय मांडतो. कोणीही या घटनेच्या निषेधार्थ मोर्चा का काढला नाही? कोणी म्हणतात तो का भेटायला गेला नाही, कोणी लिहितो फलाना या जातीचा होता, आता तुम्ही काय करणार? तर तो कोणी लिहितो भावपूर्ण श्रद्धांजली, तर कोणी म्हणतोय तिला न्याय भेटायला पाहिजे. बस इथपर्यंतच विचार होत आहे सर्वांचे. कुठपर्यंत आपल्या आपल्या सोयीने आपण बोलणार आहात? डॉक्टर संपदाताईवर काय परिस्थिती बेतली असेल, काय मानसिकता असेल तिची आत्महत्या करताना याचा कोणीही विचार करत नाही. काय मानसिकता असेल आज तिच्या आईवडिलांची काबड कष्ट करून एखाद्या मुलीला डॉक्टर करणे आणि एखाद्या मुलीने आपल्या आईवडिलांच्या बिकट परिस्थिती असताना डॉक्टर होणं हा प्रवास फक्त यावरील गोष्टीसाठीच होता का? या गोष्टीसाठीच आहे. सोशल मीडियावर एवढे विचार मांडणाऱ्या सगळ्या लोकांना एकच विनंती आहे, ती एक मुलगी होती व अत्यंत कष्टातून आणि मेहनतीतून ती आज त्या पदापर्यंत पोहोचली, तरीही तिने तिचं जीवन संपवलं. या गोष्टीचा विचार करा. न्याय द्यायचा तर सोडाच, आरोपीला फाशीची शिक्षाही झाली तरी तिला न्याय भेटू शकत नाही आणि तो न्यायही होऊ शकत नाही, कारण एका आईबापाची पोटची पोरगी सोडून गेली. पण इथून पुढे अशी परिस्थिती कोणत्याही मुलीवर येऊ नये यासाठी प्रशासनाने व राज्यकर्त्यांनी बाहेरील जिल्ह्यात किंवा विभागात काम करणाऱ्या व शिक्षण घेणाऱ्या मुली व महिलांसाठी कडक कायदा करायला पाहिजे. तोच ऐतिहासिक कायदा डॉक्टरताईसाठी खरी भावपूर्ण श्रद्धांजली व न्याय असेल. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक महेंद्र गोदाम.